प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी आपण स्तोत्रसंहिता याचा 116वा अध्याय आणि 6वं वचन या ठिकाणी आपण वाचूया. हे माझ्या जीवा, तू आपल्या विश्रामस्थानी परत ये, कारण परमेश्वराने तुझ्यावर पुष्कळ उपकार केलेले आहेत. या ठिकाणी दावीद राजा स्वतःच्या जीवाला सांगत आहे की विश्रामस्थानी म्हणजे शब्बाथ दिवशी देवाकडं परत ये, कारण त्या परमेश्वराने तुझ्यावरती पुष्कळ म्हणजे भरपूर उपकार केलेले आहेत आणि ते तू फेडू शकत नाहीस. म्हणून आम्ही देखील शब्बाथ दिवशी त्याच्या मंदिराकडे परत येऊया, निर्माणकर्त्याची आठवण करूया आणि त्याची भक्ती करूया, त्याची उपासना करूया, त्याच्या नावाला धन्यवाद देऊया, त्याचं गौरव करूया, त्याचं नाव उंच करूया आणि परमेश्वराचा आशीर्वाद आपण घेऊया. आणि परमेश्वराने आठवडाभर मला सांभाळलेला आहे, तुम्हाला सांभाळलेलं आहे. काम करण्यासाठी देवानं आपल्याला शक्ती दिलेली आहे, आमचं संरक्षण केलेलं आहे, आमचं येणं जाणं आशीर्वादित केलेलं आहे. आणि परमेश्वरानं आज आपल्याला शब्बाथ दिवस दाखवलेला आहे, पवित्र दिवस दाखवलेला आहे, आशीर्वादाचा दिवस दाखवलेला आहे, आनंद दिन दाखवलेला आहे. त्याचा आदर, त्याचा सन्मान करण्याचा दिवस देवानं आपल्याला दाखवलेला आहे. आणि म्हणून त्या जिवंत देवाचं आपण उपकार मानूया, आभार मानूया आणि त्याच्या नावाला आपण कोटी कोटी धन्यवाद देऊया. आणि परमेश्वरानं या आठवडाभरामध्ये तुमच्या जीवनामध्ये जी साक्ष घडलेली आहे, जे अद्भुत कार्य तुमच्या जीवनामध्ये केलेलं आहे, ते देवाच्या मंदिरामध्ये जाऊन सर्व लोकांच्या समोर आपण सांगूया, साक्ष देऊया आणि त्याच्या नावाला धन्यवाद देऊया आणि त्या जिवंत देवाचं आपण गौरव करूया. आणि नक्कीच तो जिवंत देव आज शब्बाथ दिवशी राखून ठेवलेला आशीर्वाद स्वर्गातून आपल्याला नक्कीच देणार आहे. आजचं वचन देवबाप आशीर्वादित करो आणि देवबाप तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो, तुम्हाला आरोग्य देवो आणि तुमच्या कुटुंबाला देखील आशीर्वादित करो, हीच मी देवाच्या चरणी प्रार्थना करत आहे. आपण प्रार्थना करूया.
पवित्र देवा, आम्ही तुझ्या नावाला धन्यवाद देतो. आम्ही देवा तुझे उपकार आणि आभार मानतो, कारण देवा तू आम्हाला शब्बाथ दिवस दाखवलेला आहेस, पवित्र दिवस दाखवलेला आहेस, आशीर्वादाचा दिवस दाखवलेला आहेस, आनंद दिन आज तू आम्हाला दाखवलेला आहेस. त्याबद्दल आम्ही देवा तुझे उपकार आणि आभार मानतो. राखून ठेवलेला शब्बाथाचा आशीर्वाद तू आम्हाला दे. आणि देवा पुढील आठवड्यासाठी परमेश्वर बापा आमचं येणं जाणं आशीर्वादित कर आणि आम्हाला चांगलं आरोग्य दे, आमची काळजी घे, संरक्षण कर, स्वर्गातून आशीर्वाद दे, काम करण्यासाठी लागणारा आशीर्वाद दे, ज्ञान बुद्धी चातुर्य दे आणि आमच्याकडून प्रभू तुझं गौरव तू अधिक करून घे. आतापर्यंत झालेली आमच्या सर्व अपराधांची पापांची तू आम्हाला दयेने कृपेने क्षमा कर आणि आमच्या सगळ्यांच्या इच्छा पूर्ण कर आणि तू किती चांगला देव आहेस याचा अनुभव दे आणि स्वर्गातून तू आम्हाला उत्तर दे आणि आमच्या जीवनामध्ये साक्ष घडव आणि आम्हा सर्वांना तू आशीर्वादित कर. आजच्या वचनाप्रमाणे आम्ही विश्रामस्थानी परत येऊन तुझी स्तुती, तुझं गौरव करून तुझी भक्ती आराधना करावी आणि तुझ्या नावाला धन्यवाद द्यावा. आम्हा सर्वांना तू सहाय्य आणि मदत कर. आज देवा ज्यांनी वचन ऐकलं, पाहिलं प्रभू, त्या सर्व तुझ्या लेकरांना आशीर्वाद दे बापा आणि त्या लेकरांच्या जीवनामध्ये तू कार्य कर, चिन्ह चमत्कार कर आणि त्यांचं कुटुंब देखील आशीर्वादित कर. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणून तू बाप्पा ये, आमेन. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना करेन आणि स्वर्गातील पिता परमेश्वर तुम्हाला आशीर्वाद देईल, तुमच्या जीवनामध्ये साक्ष घडवेल. त्याच पद्धतीनं माझं जे चॅनल आहे या चॅनलचं तुम्ही सदस्य व्हा, म्हणजे रोज तुम्हाला देवाचं वचन ऐकायला आणि पाहायला मिळेल आणि देवाचं वचन ऐकण्याच्याद्वारे आणि पाहण्याच्याद्वारे तुम्ही आशीर्वादित व्हाल आणि तुमच्या जीवनामध्ये परमेश्वर कार्य करेल. देवबाप आजचा संदेश आशीर्वादित करून तुमच्या कुटुंबाला आशीर्वादित करो हीच मी देवाच्या चरणी प्रार्थना करतो. आमेन.